शेत रस्ते होण्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा यासाठी शेतकऱ्यांनी राज्यभर शिवपांदन शेत रस्ता चळवळ उभी केली आहे. मुख्यमंत्र्यांसह संबंधित प्रशासकीय कार्यालयाकडे पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर पेरू वाटप आंदोलन केलं. या चळवळीचे प्रणेते शरद पवळे आणि गंगाधर वलवे यांनी शेतकऱ्यांची भूमिका मांडली.
गाव तेथे समृद्धी. भारत माता की जय. भारत जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेत तिथे रस्ता, शेत तिथे रस्ता. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतीला रस्ता, शेतीला रस्ता, गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी. या पेरूच्या माध्यमातून आम्ही आमच्या पिढ्या पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांचा जो शेतरस्त्यासाठी संघर्ष चाललेला आहे तो थांबवण्यासाठी ब्रिटिशकालीन शिवरस्ते असतील, पानंद रस्ते असतील, नकाशावरील जे काही रस्ते आहेत, वहिवाटीचे अनेक रस्ते आता बंद होत आहेत. शेत शेतकऱ्यांमध्ये आपापसामध्ये फौजदारी स्वरूपाच्या अनेक घटना या ठिकाणी घडत असताना सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतात, परंतु शासन निर्णयाची कुठल्या प्रकारे अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही. एका ठिकाणी आपण म्हणतो शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, महाराष्ट्र समृद्ध झाला पाहिजे. शेतकऱ्याचा दळणवळणाचा सगळ्यात मोठा गंभीर असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. शेतकरी हा परमेश्वरानंतर परमेश्वराचं दुसरं रूप आहे. परमेश्वर जगाचा पोशिंदा शेतकरी आज या ठिकाणी विवंचनेत अडकलेला आहे. हार्वेस्टर असतील, जे सी बी असतील, ट्रॅक्टर असतील, शेतीसाठी दळणवळणासाठी हे सगळ्या वस्तू शेतीसाठी घेऊन जावं लागत आहेत. शेतीसाठी अनेक उद्योग व्यवसाय या ठिकाणी शेतकरी शेत वास्तव्यात असल्यामुळे त्या ठिकाणी त्याला करावे लागतात, परंतु आज त्याच्या मुलांचं भविष्य या ठिकाणी उद्ध्वस्त होताना आपण पाहत आहोत. आज दोन दोन किलोमीटर, तीन तीन किलोमीटर शेतकरी पावसाळ्यामध्ये शांत झाले, चिखल चिखल तुडीत या ठिकाणी शेतकरी शेतकऱ्याचे मुलं या ठिकाणी आपलं भविष्य शोधत आहेत. त्यांचं भविष्य आज अंधकारात असताना सरकार या ठिकाणी फक्त घोषणा करतं, शासन निर्णय बनवतात, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. यासाठी मागील सरकारलाही आम्ही पत्रव्यवहार केला, त्याच्यानंतर आलेल्या सरकारला आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु कुठल्याही सरकारने आमची दखल न घेतल्यामुळे आम्ही लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी पेरू आंदोलन देत आहोत.
सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेरू वाटप आंदोलन या शेतकरी आणि शिवार रस्ते, बांधण रस्ते हे झाले पाहिजे या उद्देशानं सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी जमलेत. मी सर्व शेतकरी बांधवांना शासनाला या ठिकाणी विनंती करतो की आपण जो लोकसहभागातून शेतकरी रस्ते झाले पाहिजे हा शब्द काढून आपण या ठिकाणी शासन निर्णयाने, शासन आदेशाने या ठिकाणी शेतकऱ्यांचे रस्ते झाले पाहिजे. कारण आम्ही पंचवीस शेतकरी एकत्र येतो आणि दोन शेतकरी त्याला विरोध करतात आणि ते रस्ते तसेच पडतात, परत ते रस्ते होत नाही. याकरता आमची एकच विनंती आहे शासनाला की शासन आदेशाने रस्ते करून द्यावेत.
की जेणेकरून एखादा शेतकरी त्या ठिकाणी अडचण करत असेल तर त्या शेतकऱ्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे. हे शासनाचं काम आहे, कारण शिवरस्ते आणि पांदन रस्ते हे शासनाच्या जागा आहेत, या शासनाने खुल्या करून दिल्या पाहिजेत. आमच्यामध्ये जे वाद लागलेत, जे वाद निर्माण होतात शेतकऱ्यांचे, जे कुठल्याही प्रकारचे वाद होऊ नयेत या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देईल आमचे शरद पवळे साहेब आणि दादासाहेब जंगले यांनी ही जी चळवळ उभी केली, ही चळवळ अतिशय मोलाची, अतिशय उशिरा आलेलं सगळ्यांना, परंतु त्यांनी जो पुढाकार घेतला त्यांचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अशीच ही चळवळ इथून पुढे अतिशय तीव्र करायची.
आंदोलनात तात्यासाहेब जंगले पाटील, दीपक शिंदे, ज्ञानेश्वर घोटेकर, भाऊसाहेब तासकर आदी सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.